मंडळी, आपल्या लाडक्या सासू सुना आज गेल्या आहेत खरेदीला. चला तर बघूया त्यांची तिथली धमाल तू तू मी मी.
हॅलो, हा हॅलो, हा ऐक की, चाळीस हांडे पाठव, वीस पितळचं आणि वीस स्टीलचं पाठव, हा आणि पंधरा डझन चमचे आणि दहा डझन ताटं पाठव. कळलं का? व्यवस्थित मटेरियल दे.
चला ग, चला पटापटा चला ग बाई.
हा आणि तुला सांगतो, पळ्या पळ्या
अगं पाय दुखायला लागलेत बया, काय ऊन लागतंय. एकदा मार्केटमध्ये रमल्या की रमतायत नुसत्या. चला ग पटापटा पाय उचला.
अहो आई, आम्ही पटापटाच चालितोय, पण पुढे एक मोठा डंपर आडवा आलाय ना, त्याच्यामुळे चालता येत नाही.
बया कुठे डंपर?
क्यो काय
का ग तुला मारलाय मी? हा
नाही, मला वाटलं मला पण लागलं.
मार्केटमध्ये पण सगळं करायचंय तुला. मरती निसती, एक जागा सोडत नाही. बया, चला लवकर बाई, भूक लागली मला.
आई कुकर,
कुकर म्हणतेस होय मला?
आई तुम्हा तुम्हाला आई आई तुम्हाला नाही म्हंटल, आपल्याला कुकर घ्यायचा ना.
शिट्ट्या सोडत चालते वय मी. मग
कुकर घ्यायचा, ते बघा भांड्यांचं दुकान ते बघा मागे.
कुठं? अगं कशाला आता कुकर, घरामध्ये ढीगभर भांडायच. चला लवकर बाई.
आई ऐका, परत येणं होत नाही मार्केटमध्ये.
हा
आता तुम्ही आला तर तुम्हीच बघून घ्या चांगला कुकर नाही का?
चला चला चला.
त्या कुकरची वायर लूज झाली तेवढी
अगं
आई
आपण बघून घेऊ.
कशाला,
या चला इथं
या तर.
या ना बघू. मी तर काय ऐकायचं नाही बाई.
या या बसा. ओ भाऊ, भाऊ, अहो चांगला कुकर असेल तर दाखवा ना जरा.
या या. हा
चांगला कुकर असेल तर दाखवा.
कुकर आहे की म्हणजे काय तवान.
तवा नाही, कुकर पाहिजे.
तुमच्या जोकला कुकर मध्ये टाकून तेवीस शिट्ट्या दिल्या पाहिजे त्या.
अहो कुकर पाहिजे.
गमत केली गमत केली.
I, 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 अगं पडेल.
कुकर आहे कुकर आहे. ओय, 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 अहो काय अहो काय करताय? बसू नका त्याच्यावर. हे काय ठेवलंय ती, हे काय ठेवलंय?
काय हे बी काय ठेवलंय?
अय, मरती काय बोलशील?
अहो उठा उठा, अहो उठा की चेपॉल ती घ्यायचं नाही कोण.
अहो तसं नाही, आ काय नाही होत त्याला.
चेप हे काय कागदाचं बनवलंय सोय?
अहो नाही, इकडे
चेपताय म्हणतोयस.
आई आई शांत शांत.
खाली बसा की तुम्ही.
खाली कायला हिथंच बसीन मी.
त्यांना खाली बसता येत नाही, सोफ्याची सवय आहे ना त्यांना.
हळू हळू बसले.
आई बसा, निवांत बसा. हा हा दाख दाखव कुकर
कुकर दाखव पटकन. काय
कुकर कुकर आणतो.
दाखव दाखव, चांगलं दाखव बर का
हा कुकर दाखवतो चांगलं तर इथं बघा आपलं.
हा
जरा, वायर बियर नीट जरा.
नाही नाही, हे बघा, हे कुकर आहे इथं आपलं. अंग असं हे बघा, ह्यो एक कुकर आहे, ह्यो मीडियम साईजचा आहे, ह्यो बारक्या साईजचा आहे, आणि ह्यो जो आहे ह्यो मोठ्या साईजचा कुकर आहे.
हम्म हा हा यो यो दाखव, मोठ्या साईजचा दाखव.
हा मोठ्या साईजचा कुकर आहे ह्यो.
हा हा
काय जास्तीची माणसं आहेत ना आमच्या घरात, असं आहे जॉईंट फॅमिली आहे, जास्तीचा
हा या बघा,
हा
लागतंय करायला.
ये बघा,
हे चांगलं आहे ग, वायर चांगली याची.
चांगलं आहे का?
सायको कितीला आहे रे
लवकर खराब.
हा ह्यो अडीच हजाराचा आहे, अडीच हजार
हा? कितीला आहे हा कुकर? किती? उगा तोंडाला येईल ते सांगतो का किंमत?
आहे का आता?
अडीच हजाराचा आहे म्हणे.
अय ताई, अहो ब्रँडेड कुकर आहे त्यो, साधा सुद्धा ब्रँड आहे एम एच जेचा ब्रँड आहे, एक नंबर ब्रँड.
म्हणजे
हा कुणाला सांगतोयस? आम्हीच मोठा केलाय तो ब्रँड.
सांगतेस
तुम्ही मोठा केलाय.
नाही म्हणजे स- सगळ्यांचा हातभार लागलाय, पण आम्ही तो कुकर घेतलाच नसता तर कसा मोठा झाला असता ब्रँड तुझा.
हम्म
आ? ऐ.
असू द्या असू द्या, अहो, घ्या तरी आधी.
हा घेते. ए बाजूला हो.
अगं बाई, अगं, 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 एवढं नाही ग बाई, चढ
अयो, तुला कशी मारू आणि कुठनी मारू ग? एवढं करशील वय हेंद्रे?
बाई, मला हेंद्रे म्हणाल्या. हेंद्रे कसा असतो माहित पण नाही, आता कसा करू?
ए ताई, मी हेंद्रे आहे, राजेश हेंद्रे. बघा जमतोय करायला.
घ्या बाई, माकड तरी किती वेळा करायचं?
अयो माकड म्हणले होय मला.
नाही नाही नाही.
ये ना मी तर कुठला आवडले तो पटकन घे आणि पैसे देऊन टाक बाया.
हा हा, यो आवडला, यो दे तेवढा पॅक करून, तेवढा पॅक करून दे.
हे लय लागतंय ग बाई, कधी एकदा जाऊन सोप्यात बसती असं झालंय.
आई, तुम्हाला सोफ्यात घुसते असं म्हणायचंय का?
तू काय डोक्या बिक्या पडलीस का ग? हा हे झालं का?
हा घेतलंय घेतलंय.
चल लवकर बाई,
हा झालं झालं.
मी घ्या.
तू घरी चल, तुझं उफ कसं काढतंय बघ मी. हा नमे झालं का?
हा झालं झालं, पैसे दिले.
चल
हा चला चला
ए, एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
हे आता एक मिनिट वगैरे काय लावू नको, जे काही घ्यायचं होतं ते घेतलं. आमच्याकडे आता एवढे पैसे नाही आहेत.
चल.
आई चला.
अहो ताई तसं नाही.
चला आई, हळू हळू अशी उचलशील वय मरची. लय करताय तुम्ही. तुम्ही चला दोघी घरी.
अहो ताई ऐका की, हे जो स्क्रॅच अँड विन ची ऑफर आहे.
काय काय कसली?
Scratch and win,
बया
scratch and win आहे.
ते आणि काय असतं रे?
हा अहो हे कार्ड असतंय, ते खोडायचं, मग त्याच्यावर बक्षीस लागतंय.
ते काय असतंय? हाय का आता?
हा
दे बाई हिथं, दे हिथं. यांच्या हात फाटके तिकडे दे, त्यांना नाही लागणार इथं. आण लवकर.
मी पैसे दिलेत, मीच करणार ही स्क्रेच.
कर कर.
ऐ, इकडे दे ते पैसे माझ्या लेकराच्या हातात दिले, लवकर इथं आण.
ते काय नाही, मी करते स्क्रेच.
इथं
नाही नाही, ऐका ऐका, मी करते मी करते. तसं पण पेपरामध्ये ना माझ्या राशीत आज धनलाभ लिहिलाय.
होय काय? मग अशी रस्त्यात एक रुपया घावला तेवढा बाद झाला धनलाभ. सांगती मग लय भरला आमचा खजिना, लय भरला बाई.
कसं बोलताय आई?
इथं आण, मी करणार इथं.
आई मी कर,
आई ऐका ऐका
बाय कसं करायचं असतंय ते?
आई फाडून टाकाल
ऐका,
आई, मी काय म्हणते,
मला
मी करेन म्हणले ना, चल बाई
अहो अरे
ऐका ऐका आई,
तिकडं.
अरे भांडू नका की लागा, तसं बी काय नाही लागत त्याच्यावर.
लहान मुलां
काय
काय लागतंय तो? आणि अडीच हजाराची कुकर तुम्हाला कोण ताजमहाल देणार आहे तो? एवढं भांडताय ती. काय नाही
काय लागत नाही,
नाही लागत का?
लागत, असू द्या, काय नसते त्याच्यात एवढं.
करा मग आई तुम्ही.
चेते मग तूच कर बाई.
राहू द्या.
नाही नाही तुम्हीच करा,
तुला नाही
नाही आई तुम्ही करा, तुमचा मान आहे, तुम्ही
नाही तुम्हीच करा,
मग
करा.
हा तुम्हीच करा.
लय पुढं पुढं करत होतीस ना, कर आता तूच कर.
काय टाइमपास लावलाय, दे इकडे मी करतो.
नाही तुम्ही करा. नाही नाही तुम्ही करा. आव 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 आव
एवढा उशीर लागा घालावा त्याला वय.
बरं, काय नाही लागलं मरत ते आमचा कुकर दे तेवढं.
पिशवी घे, पिशवी घे.
अयो हाय खाता लगा
काय आलं?
काय
लगा ह्याच्यावर कवाच कुणाला काय लागत नाही.
म्हणजे
तुम्हाला लागलंय
काय लागलंय?
काय लागलंय?
काय लागलंय?
Australia tour.
Australia tour?
दोन दोन कपल साठी आहे ती बी. थ्री नाईट आणि फोर डे फुकट मध्ये.
अयो
लगा लगा लगा.
ऑस्ट्रेलिया काय असतं ग?
अहो, ऑस्ट्रेलियामध्ये काय असतं काय सांगू तुम्हाला?
मला पण सांग ना अगं.
फोन मध्ये बघा. एक मिनिट दादा थांबा, एक मिनिट थांबा.
काय ऑस्ट्रेलिया
ऑस्ट्रेलिया बघा बरं.
मला पण दाखव.
भया बघ भया, देशाच्या चारी बाजूला समुद्र दिसतोय. भया, होडी बघ, बोटी बघ,
होय, कांगारू पण आहे तिकडे.
अयो, thank you thank you.
दादा thank you बरं का, thank you thank you.
नाही नाही तुम्ही कशाला हो, मीच thank you. अहो हे काय मी खोडलंय की नाही? झाला आता माझा कुकर झाला, तुम्हाला दुसरा देऊ का?
द्यायचा बावळट.
हा अहो
हित्त दे, हित्त दे कुकर. हे बघा, आम्ही पैसे भरलेत, आमचा कुकर झालाय तो आता. आणि आता आमचा आम्ही काय ते बघून घेऊ.
हा
अहो मला द्या तेवढं, राहू दे की,
नाही ते नाही नाही नाही
नाही,
दुसरा देतो की तुम्हाला.
नाही नाही नाही. ए, चेते, आपण एक काम करू, तू, मी, भाऊजी आणि हे आपण चौघ जण जाऊ ऑस्ट्रेलिया टूर करू मस्त.
काय बोलले ग? तुम्ही जाणार आणि मी
हाय का आता?
आई कपल आहे ना, कपल म्हणजे नवरा आणि बायको दोघं.
हा
तर मानवरा नाही का मला? माझा ताठ गडी बसलाय तिथं. सांगतेस मला ते काय नाही, मी जाणार तुमच्या मामांजींसोबत तिथं.
आओ आई तसं नाही.
आई
<laughs> मामांजी साधं तुम्हाला गावाला घेऊन जात नाही, तिथं ऑस्ट्रेलियाला घेऊन जाणार आहे तो.
बघ मी माझं काय ते.
साधं फोनवर पण नीट बोलत नाही ताई तुमच्याशी मामांजी.
तू नका सांगस मला, तुझा बाप गावातल्या बायकांसोबत गुल्लू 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 करत असतोय ते सांगतेस मला. माझा नवरा तसला नाही बाई, एकदा वावरात गेला की तो आणि ऊस तेवढाच असतंय त्याच. सांगते मला तुझ्या बापाचं बघ सांगतीस.
गप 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 गप.
ऐका आता हिच्या थोबाडावर
माझ्या बाबांना कसं बोलतात बघा बरं.
हा
स्कीम विकण्यासाठी माझे बाबा फोन करतात, त्याचा असा अर्थ काढता काय तुम्ही?
गप
या वयात पण माझे बाबा कष्ट करतात की नाही?
करतात करतात ग बाई, करतात कष्ट.
ये ना मी, तू आणि मी जाऊ दे, ह्यो भोंगा राहू दे इथे, चल जाऊ.
हा
नाही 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 नाही, असं कसं, मला पण जायचं यांच्या बरोबर.
हा
नाही तर भोंगा पसरत बस ना.
नाही नाही.
सांगते मला.
ऐका की तुमचं नसलं जुळत तर मला द्या की मग.
हा
तसं बी मी कुठं भांडी विकून बायकोला तिकडे घेऊन जाणार आहे तवा. साधा अहो, छोटा काश्मीरला बी नेलं नाही तिला. द्या की गरीबाला लागा कुकर, द्या की तेवढं.
बाया
असं काय करताय?
त्या गरीबाचं तोंड बघा म्हशीच्या पो सारखं झालंय. काय भिका मागितो. आ ते काय नाही, तुझा काही संबंध नाही, आम्ही जाणार आहे.
हा
हा नाही तुझा संबंध.
माझा काय संबंध नाही वे? मग कशाला इथं कालवा करत बसलाय उगाच? गाढवाची जत्रा लागा नुसती.
हा?
काय
मग कशाला इथं थांबलाय?
गाणं कुणाला म्हणलास र?
नाही
पण गाडा
गाणं कुणाला म्हणलास?
आई
साधी बाई समजू नका, येडा आहे मी आधी सांगते.
बस.
गाणं म्हणतीस आणि
सॉरी सॉरी काय करीत आई तुम्ही?
तुम्हाला अहो, मो- मॉडेल अहो, ऐकायची मला ती.
बया मग काय आला असं काय बाई बोलिता तुम्ही गाढव बिडव.
Sorry sorry sorry
बया खरंच येडी बाई आहे बरं का आमची सासू.
sorry sorry.
काय ना मामांजी त्यांना लय हाडतूड करतात ना, म्हणून कधी कधी लय चिडचिड करीतात ते.
अयो,
असं नका बोलू त्यांना.
ए गप्तीस का ग?
नाही नाही, सॉरी सॉरी Sorry sorry.
हिचं काय ऐकू नकोस. आमच्या ह्यांचं माझ्यावर लई प्रेम आहे. मी सांगितलं ना तर ते माझ्यासोबत येतील. ह्यांच्यासोबत मीच जाणार आहे तिथे इस्त्रीला.
ए?
कुठे? इस ते काय म्हटलं ते इस इस्त्रीला इ- इस्त्रीला
कुठं कुठं इस्त्रीला? <laughs> बाया हा कुठला देश आहे इस्त्री? हा साधं तुम्हाला ऑस्ट्रेलिया बोलता येत नाही आई, आणि तुम्ही इस्त्रीला जाणार आहे वय. बरं तिथं काय नुसतं जायचं नसतंय, इंग्लिश बोलावं लागत,
तर मग
हा,
असं बोलावं लागत. मग मी दहावी पास आहे, मला येते इंग्लिश बोलता.
भारी बोलताय तुम्ही.
हा मग
बाई एवढं बोल तो तो मग काय आणि माझा ताटगडी आहे, तू बोलेल की इंग्लिश, एवढं काय त्यांना सगळं जमतंय.
कोणाला? मामांजींना.
मग
मामांजींना बोलायला जमतं इंग्लिश.
आणि
तिथं मोबाईलच्या डिस्प्ले डिप्लेश म्हणतात आणि त्यांना इंग्लिश जमतंय होय.
गबा उगा त्यांना काय बोलू नकोस. आता तर मीच जाणार ह्यांच्या सोबत. बघ
आई तुम्हाला कळत कसं नाही हो?
काय
तिकडे जाऊन काय नसता घोळ झाला म्हणजे?
नसता घोळ म्हणजे ग?
आई असं काय करताय तुम्ही आणि मामांजी? आता इतके वर्षांनी बाहेर जाणार फिरायला.
हा
नाही म्हंटल तरी ऑस्ट्रेलियाचं वातावरण बाई कोणाच्या पण मनावरचा ताबा जातो माहितीये का आई?
काय हो म्हणजे
मग नाही म्हणजे जाताना दोघं जाल, येताना तिघं आलात तर?
आणि मामांजी केवढे रोमॅन्टिक आहे माहिती आहे आम्हाला.
अगं
नाही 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 नाही, मी तर म्हणते आपल्याला नवीन भाऊजी येतील कांगारू सारखी, आपल्या मागे लागतील. वहिनी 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 वहिनी.
वहिनी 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 वहिनी.
कांगारू ते आता तसलं काय नाही. आता काय ह्या वयात वय असलं करायला जाणार होय आम्ही तिथं? काय आता आम्ही जाऊ तिथं, आता खूप वर्षांनी भेटणार आहे तर बातचीत करू नाही का, गप्पा टक्का टाकू त्यांच्यासोबत, एकदम बोलीन विचारीन बाई त्यांना, काय एवढं तुम्ही का माझ्यावर रागवलेत नाही का, मी काय घोडं मारलंय तुमचं एवढं माझ्यावर रागवलंय ते, विचारीन त्यांना, बोलीन बाई. अरे ऐकल पण तो माणूस माझा तर काय चांगला माणूस आहे, लई प्रेम आहे त्यांचं माझ्यावर, पण ते तुमच्या समोर दाखवत नाहीत ना ते प्रेमाचं काय आपल्या घरात काय चालत नाही ना तसं, म्हणून कधी एकट्याने मला फोन करू दे, मग बघ बाई त्यांच्यातला गोविंदा कसा जागा होईल.
मग का बोलित बया? म्हणजे आई, म्हणजे आई मामांजी गोविंदा आणि तुम्ही रवीना टंडन का?
हे
चलो इश्क लढाई, चलो इश्क लढाई.
बस.
काय करतीस? बघ, मी सांगितलं ना पटकन तयार होईल. आणि साधा भोळा माणूस आहे ग, जिथं जाईन तिथं ऊस लावीन एवढंच डोक्यात असतंय.
हा.
एकदम साधा माणूस आहे.
म्हणजे ऑस्ट्रेलियात पण ऊस लावणार होय?
तू गप्प लावील, त्याच्या काय मनात येणार तिरसट माणूस आहे.
पण एक ठीक आहे, मग मामांजींना विचारू त्यांना जायचंय का यांच्या सोबत.
त्याच्यासोबत मी जाणार आहे बघ.
हा, एक मिनिट विचारते विचारते.
विचार की मग आणि वाट कसली बघतीस?
स्पीकरवर टाक टाकलंय टाकलंय. हॅलो मामांजी.
हॅलो, हा काय बेटा, काय फोन केला ग?
काय ना असंच आठवण येते हो तुमची. बरोबर आहे का तुम्हाला?
हा, अरे मस्त आहे मी.
ब काय म्हणतोय ऊस, काय म्हणतोय?
आलो लय टरारलाय,
बघा, डोक्यात तेच आहे डोक्यात.
पाच पाच पेरांनी ऊस भरलेला आहे, लय साखर आहे यावेळी.
बया, चांगलं लय पोती.
हो ए बाई, अगं थांब ना तू, तू कुठं कुठं तिथे ऊसामध्ये सुनाची बोल ना जरा, ते जाऊ तिकडं. हा काय रे बेटा?
मामन काय नाही, ऊसाचं काम जोरात चाललेलं दिसतंय.
अरे नाही, पाणी सोडायला बाया बोलवले.
हा का?
हा हा काय बेटा?
बरं ऐका ना मामांजी, अ, ऐका एक काम होतं.
हा बोल ना.
अ, आम्ही ना इथं मा- मार्केटमध्ये आलतो कुकर घ्यायला.
आणि मग
मग काय नाही, त्याच्यावर ना स्क्रॅच अँड विनच्या ऑफर मध्ये ना आम्हाला आहे ना ऑस्ट्रेलियाची फ्री टूर लागली.
हा हा,
कुठली?
ऑस्ट्रेलिया ऑस्ट्रेलिया कांगारू असतात नाही का तिथं, हा तिथं जायचंय.
हा
कपलसाठी आहे.
हा कपलसाठी. तर मग अ, जायचं का?
जाऊया, त्याला काय मग जाऊया आपण.
आ, जाऊया. पण मग ते बया ऊसाचं काम कोण बघायचं बया, हल्ली माणसं बी मिळत नाहीत का?
म-
अरे तिचं काय ते ऊसाचं हे सगळं टरारून वर आलंय, दहा दहा दिवसाला पाणी सोडलं तरी होतंय ते. ते तर काय बाईचं माणसं आहे ती, काय प्रॉब्लेम नाही.
नाही मामांजी, अहो पण कपल आहे ना, म्हणजे आईंबरोबर जायचंय तुम्हाला.
हा
इकडे दे, इकडे दे ग.
जाता का आईन? आई
हॅलो धने, हॅलो, मी मी बोलते वने.
ठेव फोन,
अहो पुढचं काय ऐकून तर घ्या आपण.
फोन ठेव, ठेव फोन.
अहो दोघं जण
हा हॅलो हॅलो,
अरे का बावळट पोरी आहे का ग तुम्ही?
नाही
हा आता हे गठुडं घेऊन कुठं जाऊ तिकडं कांगारूच्या माग?
नाही जाणार का तुम्ही मग?
ए तुम्ही तुमच्या नवऱ्यांना घ्यान जा, इथं मला लय काम आहे. त्या गाठोड्या बरोबर कुठं बरबाद हो मी? हा ए बाय, अगं जरा थांब ना, तुला लयच घाई आहे, जरा थांब. सुनांची बोलतोय, सुनांची बोलतोय, जरा थांब.
ठेवते फोन.
हा बोल बेटा.
चला मला जायचं आहे ऑस्ट्रेलियाला, जायचं आहे ना.
बघितलं मला पण शिकवा, मला पण शिकवा.
मला खूप लांब आहे. मला मी तुला इंग्लिश शिकवते, मी ठावे पोहोचेन. चल मी चिटी ते कुकर ते कुकर घेऊन या आई.
ना मी लय करू नकोस हा.
हे कुकर
चल ग चेचू,
कुकर ठेवा
कुकर
आपल्याला जायचं ऑस्ट्रेलियाला.
तुम्हाला.
हे राहिलं की
अगं मारते
My God. चल चल लवकर.
कुकर न्या. अरे कुकर न्या की, कार्डच घेऊन गेलाय नुसतं.
मी काय करू मग?
आई, मला का नाही तुमच्यातच फॉल्ट वाटतो या. उगाच नाही माणूस एवढा उसात रमत.
तुझ्या तर आता तुझी आता शिट्टी वाजवते बघ कशी मी.
I I
अ दर्जा, नेहमीप्रमाणे अ दर्जा सादरीकरण. वा प्रसाद दा.
अफलातून. आज ही फॅमिली बाहेर आली त्यामुळे खूप छान चेंज मिळाला, पण बाहेर येऊनही रंजकता तेवढीच राहिली जेवढी घरात असते. मागच्या वेळेला तू एक खुर्ची उचलली होतीस वनिता, आज तीन खुर्च्या उचलल्यास तू. दिवसेंदिवस तू ज्या जबाबदारीने स्किट उचलत चालली आहेस ती जबाबदारी वाढत चालली आहे आणि तू तितक्याच ताकदीने ती पेलतीयस, याचा फार आनंद आहे.
वू, वनय! ये बात.
वनिता, तुझ्यासाठी स्पेशली टाळ्या, कारण खळखळून हसत असताना एका पॉइंटला तू ज्या ज्या ताकदीने टचकन पाणी आणलंस डोळ्यात, तुला सलाम आहे, सलाम.
vanita kharat, हे तुझ्यासाठी आहे.
ये बात.
वने, अशक्य आहेस तू, अशक्य. म्हणजे मी पण रडले, माझ्या डोळ्यात खरंच पाणी आलं. आणि जितकी तू बेमालूम जितका टर्न घेतलास तितकंच तुझ्याबरोबर ऑडियन्सला पण तू घेऊन गेलीस, त्यांनाही कळलं नाही. ताकदवान अभिनेत्री आहेस, इनसाइड आउट, आणि याचा खूप अभिमान आहे मला. तुम्ही दोघी सुद्धा मॅड आहात. काय तुझं चाललं होतं नमा, ते फारच आवडलं. चेतू, आज काहीतरी वेगळ्या वेगळंच काहीतरी होतं, ते पण फार आवडलं. आणि अं, जोपर्यंत मामांजी स्टेजवर येत नाही तोपर्यंत मी विनंती करत राहणार आहे की स्टेजवर या.
ए
खूप मजा आली, कडक परफॉर्मन्स.
वा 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 सई.